श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. तर प्रत्येक स्त्री ही मार्गशीर्षचे गुरुवार करत असते, महालक्ष्मीचे व्रत करत असते. महालक्ष्मीचे व्रत झाल्यानंतर उत्तर पूजा कशी करावी, तसेच यामधील कोणत्या वस्तू या आपल्याजवळ ठेवाव्या, तसेच कोणत्या वस्तू या निर्माल्यामध्ये टाकाव्या. प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये अडचणी, अडथळे, संकटे असतात. प्रत्येकाला वाटते आपल्या घरामध्ये पैसा यावा, सुख समृद्धी यावी, तसेच मुलांना, पतीला देखील यश मिळावे. यासाठी भरपूर स्त्रिया महालक्ष्मीचे व्रत करत असतात. मग आपण गुरुवारी दिवसभर व्रत करतो, तसेच सेवा देखील करतो. मग या सेवेचं फळ आपल्याला निश्चितच मिळत असतं. तर आपल्याला या व्रतामधील, या पूजेमधील एक वस्तू आपल्याजवळ ठेवायची आहे की ज्यामुळे आपल्या घरामध्ये भरभराटी होईल, घरामध्ये सुख, शांती आणि समृद्धी मिळेल. हा साक्षात माता लक्ष्मीचा आशीर्वादच आहे असे तुम्ही समजावे. या मार्गशीर्ष महिन्यामध्ये पाच गुरुवार आहे, तर पाच गुरुवारी आपण व्रत करणार आहोत आणि शेवटच्या गुरुवारी आपण उद्यापन करणार आहोत. तर प्रत्येक गुरुवारी आपल्याला दुसऱ्या दिवशी उत्तर पूजा करायची असते. मग उत्तर पूजा कशी करावी, तर आपण पहिल्यांदा जी पण फुले लक्ष्मी मातेला ठेवलेली आहे ती फुले आपण घ्यायची आहे. मग सर्व फुले आपण उचलायची आहे. मग ही फुले तुम्ही निर्माल्यामध्ये देखील टाकू शकता किंवा तुम्ही ही फुले एकत्र जमा करून ठेवली तरी पण चालेल. जेव्हा पण आपले पाच गुरुवार होतील तेव्हा ही सर्व फुले एकत्र करायची आणि तुम्ही निर्माल्यामध्ये टाका किंवा एखाद्या झाडाच्या खाली पुरून टाकली तरी पण चालेल. तोपर्यंत ही सर्व फुले सुकून देखील जातील, ज्यामुळे प्रदूषण देखील होणार नाही. मग प्रत्येक गुरुवारी आपल्याकडे अशी फुले जमा होणार आहे. तसेच आपण जो नैवेद्य दाखवला होता, मग गूळ खोबऱ्याचा असो किंवा तुम्ही फळे अर्पण केली असो, ती तुम्ही ग्रहण देखील करू शकता. मग त्याच दिवशी तुम्ही संध्याकाळी ही फळे ग्रहण केली तरी पण चालेल, कारण की आपल्यानंतर लक्षात देखील राहत नाही. आणि गूळ खोबऱ्याचा नैवेद्य असेल तर ती खोबऱ्याची वाटी तुम्ही तशीच ठेवावी. पुढच्या गुरुवारी देखील तुम्ही ती वापरू शकता किंवा तुम्ही ती ग्रहण केली तरी पण चालेल. मग तिची खीर बनवून देखील तुम्ही खाऊ शकता. त्यानंतर जे ओटीचं सामान आहे ते देखील आपण पुढच्या गुरुवारसाठी ठेवायचं आहे. माता लक्ष्मीची मूर्ती देखील आपण जिथे आपला देव्हारा आहे, देव आहे, तिथे या मूर्ती ठेवायची आहे. मग सुपारी ठेवलेली असेल तर सुपारी देखील आपण जपून ठेवायची आहे. त्यानंतर ज्या अक्षदा आहे त्या अक्षदा अखंड आहे, अक्षदा कधीही खराब होत नाही. त्या अक्षदा आपण परत पुढल्या गुरुवारी पूजेसाठी घेऊ शकता. यामधील प्रत्येक अक्षदा आपण उचलून घ्यायची आहे. मग तुम्ही या अक्षदा एखाद्या रुमालामध्ये देखील बांधून ठेवू शकता किंवा एखाद्या वाटीमध्ये देखील ठेवू शकता, जेणेकरून आपल्याला पुढल्या गुरुवारी या अक्षदा वापरता येतील. पण या अक्षदा आपल्याला आत्ता टाकून द्यायच्या नाही. तुम्ही जेव्हा तुमचे उद्यापन होईल तेव्हा या अक्षदा तुम्ही एकतर तर पक्ष्यांना टाकू शकता किंवा तुम्ही घरातच त्या तांदळाची खीर बनवून खाल्ली तरी पण चालेल. त्यानंतर जे देवीचं पुस्तक आहे ते देखील आपल्याला जपून ठेवायचं आहे, कारण पुढच्या गुरुवारी देखील आपल्याला ते वाचनासाठी लागेल. त्यानंतर जो नारळ आपण वापरला होता तर तो नारळ आपण लगेच फोडायचा नाही आहे, तर तो आपल्याला पुढील गुरुवारी देखील वापरायचा आहे. शेवटच्या पाच गुरुवारपर्यंत आपल्याला हाच नारळ वापरायचा आहे. मग तो देखील तुम्ही जपून ठेवावा. जेव्हा आपले पाच गुरुवार पूर्ण होतील तेव्हा आपल्याला उद्यापनाच्या दुसऱ्या दिवशी हा नारळ फोडायचा आहे आणि घरातील सर्व व्यक्तींनी हा ग्रहण करायचा आहे. मग तुम्ही खोबऱ्याची खीर बनवून देखील खाऊ शकता, फक्त तुम्ही तिखट पदार्थ बनवून खायचा नाही. तसेच भरपूर ठिकाणी मांस मच्छी देखील खाल्लं जातं, तर त्यामध्ये देखील हा नारळ आपण टाकायचा नाहीये. तसेच खोबऱ्याची वाटी देखील त्यामध्ये टाकायची नाहीये. तर तुम्ही एखादा गोड पदार्थ हा बनवून खाऊ शकता. त्यानंतर आपण जी पाने वापरली होती तर ती पाने आपण निर्माल्यामध्ये टाकून द्यायची आहे किंवा ती पाने तुम्ही फुलांसोबतच एका ठिकाणी ठेवू शकता, कारण की ही पाने पुढल्या गुरुवारी आपल्याला वापरता येणार नाही. तोपर्यंत ही पाने देखील सुकून जातील. आपण पुढल्या गुरुवारी परत नवीन पाने आणि फुले ही घ्यायची आहे. त्यानंतर आता सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या कलशात जे पाणी आहे ते पाणी आपल्याला घरातील सर्व दिशांमध्ये शिंपडायचं आहे. घरात बेडरूममध्ये तसेच गॅलरीमध्ये, किचनमध्ये सर्व ठिकाणी हे पाणी शिंपडायचं आहे, कारण की यामध्ये साक्षात माता लक्ष्मीचा आशीर्वाद आहे. कारण की आपण जेवढी उपासना केली, जेवढी सेवा केली ते सर्व या कलशामध्ये समावलेलं आहे असं म्हणायला देखील हरकत नाही. मग या कलशातील पाणी तुम्ही सर्व ठिकाणी शिंपडायचं आहे, ज्यामुळे आपल्या घरामध्ये जी काही अडचणी अडथळे येत असतील तर ते सर्व दूर होतील आणि माता लक्ष्मीचा साक्षात आपल्याला आशीर्वादच मिळेल. त्यामुळे या कलशातील पाणी तुम्ही घरामध्ये शिंपडायचं आहे. तसेच उरलेलं पाणी तुम्ही तुळस सोडून दुसऱ्या एखाद्या झाडाला देखील टाकू शकता. त्यानंतर आपलं जे लाल वस्त्र आहे ते देखील आपण परत आपल्या जवळ ठेवायचं आहे, जेणेकरून पुढच्या गुरुवारी आपण वापरू शकतो. अशा प्रकारे अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने आपल्याला उत्तर पूजा ही करायची आहे. आणि जेव्हा आपण उत्तर पूजा उचलायला घेणार आहोत तेव्हा आपल्याला देवीकडे क्षमा प्रार्थना मागायची आहे की माझ्याकडून काही चुकले असेल तर मला माफ कर, माझ्याकडून जशी होईल तशी सेवा मी तुझी नक्कीच करेल असे आपण म्हणायचं आहे. त्यानंतर आता कलशामध्ये आपण जे सुपारी आणि नाणे टाकले होते ते देखील आपण जपून ठेवायचं आहे. मग जेव्हा आपले उद्यापन असेल त्या दिवशी, उद्यापनाच्या दुसऱ्या दिवशी आपण ते सुपारी आणि नाणं आपल्या जवळ ठेवायचं आहे. मग तुम्ही तुमच्या तिजोरीमध्ये देखील हे ठेवू शकता, ज्यामुळे आपल्या घरामध्ये धनामध्ये वृद्धी होईल, आपल्या ज्या काही आर्थिक टंचाई आहे त्या देखील दूर होतील व घरामध्ये पैसा येण्यास देखील सुरुवात होईल. किंवा तुम्ही हे नाणे आपल्या पर्समध्ये देखील ठेवू शकता. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम महालक्ष्मी नमः लिहायला विसरू नका. धन्यवाद.